नमस्कार, मी D S Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे दररोजचे स्टेटमेंट आणि भारताविषयी घेतलेली त्यांनी भूमिका. आता भारताविषयी त्यांनी उचललेलं कठोर पाऊल असं म्हणायला अजिबात हरकत नाही, कारण एकेकाळी श्री नरेंद्र मोदी यांचे खास मित्र म्हणवणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या नाकात वारं शिरल्यासारखं करतात. भारताबद्दलची त्यांची जी भूमिका आहे ती प्रत्येक दिवस बदलताना दिसते आणि कुठंतरी खुन्नस काढतात की काय असं वाटतंय. कारण रशियाकडनं जे आपला व्यवहार आहे, रशियाकडनं जे कच्चं तेल असेल किंवा जे काही आयात असेल ती होऊ नये, रशियाशी व्यापारी संबंध राहू नये, हे डोनाल्ड ट्रम्प यांचं मत आहे. आता पाठीमागचा इतिहास बघितला तर रशिया आणि भारत हे अमेरिकेपेक्षा जास्त मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले आहेत पूर्वी काळापासून. तर एकंदरीत ते संबंध श्री नरेंद्र मोदी यांच्या काळामध्येही तसेच तटस्थ पुढे येताना आपल्याला दिसले आहेत. त्यामुळे भारताला रशियाला दुखवणं हे भारताच्या म्हणजे योग्य वाटत नाही भारताला. त्यामुळे रशियाशी जे काही संबंध आहेत ते भारताने चालू ठेवले, हे कुठंतरी डोनाल्ड ट्रम्प यांना खटकते. तसं पाहिलं तर डोनाल्ड ट्रम्प हे जातीनं व्यापारी आहेत. व्यापार म्हणजे काय, व्यापारासंबंधी नफा तोटा हे त्यांना चांगला कळतो. त्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला अजून मजबूत करायच्या दृष्टिकोनाने व्यापार कसा वाढेल, बाकी इतर देश कसे अमेरिकेवरती डिपेंड राहतील, ह्या सगळ्या गोष्टीची स्ट्रॅटजी डोनाल्ड ट्रम्प आता या अलीकडल्या सात आठ महिन्यामध्ये करताना वारंवार आपल्याला दिसले आहेत. आता टेरिफ वाढ असेल पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर, शंभर टक्के, दीडशे, आता दोनशे टक्क्याच्या बातम्या, ह्या सगळ्या गोष्टी अमेरिकेला भविष्यात न परवडणाऱ्या आहेत. ते कशामुळं? कारण भारत हा आपला एवढाही साधा देश नाहीये की कोणी येऊन टिकली मारून जावं, हे अमेरिकेला चांगलं माहिती आहे. कालच्या डोनाल्ड ट्रम्पच्या स्टेटमेंटवरनं एक गोष्ट लक्षात येते. डोनाल्ड ट्रम्पला पत्रकार परिषदेमध्ये एक प्रश्न विचारला पत्रकारांनी की भारताविषयी, तर त्यांनी सांगितलं की श्री नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून एक चांगले व्यक्तिमत्व आहे, एक चांगले पंतप्रधान आहेत, त्यांची मैत्री हे आमच्याशी आहे, पुढं कायम राहील.
पण असे क्षण कधी कधी येतात आणि आत्ताचे म्हणजेच आता सध्या जे काही धोरणं आहेत भारताचे ते त्यांना पटत नाही. माझं धोरणं भारताचे काय की रशियाशी वाढलेली जवळीक, आता चीनच्या पंतप्रधानाशी झालेली भेट, हे त्यांना कुठेतरी खटकते. त्यांना डिपेंडन्सी राहावं असं वाटतं भारताने अमेरिकेवरती, पण तसं शक्य नाहीये आणि तसं होणार नाही. याचे अनेक कारण आहेत. कारण भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या नंबरवरती जरी असली तरी भारताकडे येणाऱ्या काळामध्ये दोन नंबरची अर्थव्यवस्था म्हणून बघितलं जाते आणि भारताचं ते उद्दिष्ट आहे की येणाऱ्या एकोणतीस पर्यंत दोन नंबर पर्यंत झेप घ्यायची. तर एकंदरीत पाहता भारताचे सर्व देशाशी असलेले संबंध, भारताचं सर्व देशाशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध आणि मैत्रीपूर्ण व्यापार हा कुठंतरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना खटकतोय की काय असं आता वाटायला लागलंय. आणि डोनाल्ड ट्रम्प जाणून बुजून हे भारताला त्रास देत आहे असंही आता ह्या त्यांच्या सगळ्या स्टेट.